नमस्कार एमबी न्यूज म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्र मध्ये आपले स्वागत आहे बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राइब करायला विसरू नका तर बघूया आजची विशेष बातमी मागील आठवड्यात काश्मीर पहलगाम येथे झालेल्या पाकिस्तानी दहशतवादी हल्ल्याच्या निषेधार्थ भारत सरकारने सात रोजी सिंधूर ऑपरेशन यशस्वी केले आहे यामध्ये हवाई मारा करत पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा केला असून भारत आणि पाकिस्तानमध्ये कोणत्याही वेळेला युद्धजन्य परिस्थिती निर्माण होऊ शकते यामुळे जे जवान घरी सुट्टीसाठी आले होते अशा सर्व जवानांना सीमेवर बोलावण्याचे आदेश प्राप्त झाल्याची प्राथमिक माहिती मिळाली आहे यामध्ये जळगाव जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील खेडगाव नंदीचे गावातील असलेला मनोज ज्ञानेश्वर पाटील यांचा चिरंजीव चौका यामिनी हिच्याशी नुकताच मे रोजी विवाह संपन्न झाला होता परंतु विवाह झाल्यावर तात्काळ त्यांना कर सेवेवर रुजू होण्याचे आदेश आले आहेत मनोज याने आपल्या अर्धांगिनीला परत येण्याचा विश्वास देऊन देशाची सेवा करण्याचा मार्ग निवडला असून देशसेवेचे धाडस दाखवून पुन्हा आपल्या नियुक्तीच्या ठिकाणी रवाना झाला आहे या धाडसी निर्णयाचे सर्वत्र परिसरात मनोज पाटील यांच्या अभिनंदन व कौतुक करण्यात येत आहे यावेळी पाचोरा काँग्रेस तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांनी जवान मनोज पाटील यांच्या घरी जाऊन सत्कार केला युद्ध होऊ नये आणि जवान परत यावा म्हणून परमेश्वराला प्रार्थना केली पाटील परिवाराला धीर देत आपल्या उत्तर महाराष्ट्रातील हा अभिमानाचा दिवस आहे देशाच्या सुरक्षितेसाठी जवान मनोज पाटील यास हडत फिटली नाही आणि मेहंदी मिटली नाही अशा स्थितीत कॉल येणे हा सर्वांसाठी अभिमान वाटावा असा प्रसंग असल्याचे शेवटी श्री सोमवंशी म्हणाले पाचोरा शहरातील स्वर्गीय राजीव गांधी सुद्धा मनोज पाटील यांचा रहिवास होता ते रवाना झाले त्याचबरोबर गावातील ज्येष्ठ नागरिकांच्या वतीने सदर सैनिक आमच्या गावाची शान असून आमचा सैनिक एक नव्हे तर दहा पाकिस्तानचे खात्मा करूनच विजय मिळवतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे यावेळी सेवानिवृत्ती पोलीस अधिकारी विजयसिंग पाटील यांनी देखील सत्कार केला पाचोरा रेल्वे स्थानकावर जवान मनोज पाटील याच देशाच्या सरहद्दीवर रवाना करताना आई वडील आणि पत्नी भाऊ स इतरांचे अश्रू अनावर झाले होते ब्युरो रिपोर्ट एम बी न्यूज महाराष्ट्रातील बातमीपत्र जळगाव

귀가리 <목소리> 바나. 아, 예, 저 못하겠다. कर्तव्यावर गेलेला आहे दिवसांपूर्वीच ते लग्न झालं होतं काल म्हणजे कॉलिंग आला कॉलिंग नंतर आमचा मित्र जो आहे मोहम्मद ज्ञानेश्वर पाटील हा जवान जो होता हा सैन्यामध्ये त्याचं लग्न होत लग्न झाल्यानंतर त्याची नाही ती घटली नाही कॉल आहे हा आमच्या पाचोरा शहराला नव्हे तर या उत्तर महाराष्ट्राला खूप अभिमानाचा आणि गर्वाचा विषय आहे महाराष्ट्राला ती ज्या माणसाला आई वडिलांना आईवडिलांनासुद्धा जिगर म्हणावं लागेल वडिलांना आईवडिलांना सगळ्यांनी त्याला बाय बाय केलं की तुझा आणि त्याला सगळ्यांनी आम्ही सगळ्यांनी त्याला प्रोत्साहन केलेलं आहे की देशाच्या सीमेवर लढण्यासाठी जो पुन्हा सज्ज झाला आणि तो नि निघाला आहे जे एक वाईट ते वाट म्हणजे कधी मन भरून येतं की अशा घटनेमध्ये हो की जेव्हा त्याचं लग्न झालेलं आहे कालच आणि आज तो जातो आहे हा सगळ्यात मोठा दुर्योग हो पण शेवटी देशाची सेवा आहे आणि जे सेवा ही सगळ्यात महत्त्वाची म्हटली जाते आणि अशा सेवेसाठी तो गेलेला आहे त्याचा आम्हाला सगळ्यांना अभिमान आहे आम्ही परमेश्वराला सांगतो की युद्धच व्हायला नको पाहिजे कारण युद्ध हे देशाला परवणारा ना विषयच नाही आहे म्हणून युद्ध न होता सुखरूपपणे आमचा जवान परत यावा ह्याच आम्ही परमेश्वराला जो प्रार्थना केल्या आहेत आणि तो दीर्घाविषयी याच प्रार्थना केल्या आहेत हेलो दोस्तों गुड मॉर्निंग एवरीवन जहां अनुशासन होता है वहां कामयाबी होती है और जहां कामयाबी होती है वहां अनुशासन होता है यहां टारगेट इंस्टीट्यूट तथा मोशन कोटा की शुरुआत की वजह ही ग्रामीण एरिया के बच्चों के सपने साकार हो यही हमारा सपना है रूरल एरिया के पेरेंट्स की इकोनॉमिकल कंडीशन की वजह से वह ग्यारहवीं और बारहवीं क्लास में बड़े शहरों में पाँच से छह लाख फीस की वजह से पढ़ा नहीं सकते इसीलिए हमने होशियार और होनहार बच्चों के लिए बहुत ही कम फीस में मोशन कोटा जैसी नेशनल इंस्टीट्यूट की शुरुआत टारगेट इंस्टीट्यूट चांदो रेलवे से की है इसीलिए बहुत सारे बच्चे हमारे साथ जुड़कर कामयाबी की ओर बढ़ रहे हैं मेरी सभी चांदो रेलवे और चांदू रेलवे तालुका की पेरेंट्स को नम्र विनंती है कि आप भी हमारे साथ जुड़कर अपने बच्चों का भविष्य उज्ज्वल बनाय